गणेश विसर्जन विरी मिरवणुकीसंदर्भात आज आपल्याला इथे बोलवलेलं आहे. जे काय प्रकार गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये घडले त्याच्याबद्दल मी आपल्याला आज संक्षिप्त स्वरूपात विश्लेषण करणार आहे. जे काही सोशल मीडियामध्ये आमच्या नेत्याची आमची बदनामी सुरू आहे त्याच्याबद्दल जे दोन शब्द सांगतो मी. ज्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक होती त्या दिवशी आमचे भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते नेते राहुल काकडे असतील, अभिजित पतंगे असतील, रोहित देशमुख असतील, या सर्वांना मी पी आयच्या समोर, सिटीच्या पी आयच्या समोर उबाठा गटाच्या शहराध्यक्षाला विनंती करायला पाठवलं होतं की आपण अशी विनंती करा की हा सामाजिक सलोखा राहणारा राखणारा सण आहे, आपल्या शहराला गल गालबोट लागलं नाही पाहिजे, आपण सगळ्यांनी चांगल्या भावनेनं हा सण साजरा करू आणि तुम्ही आमच्या समोर स्टेज एकतर मारू नका, आमचं स्टेज मारून झालेलं होतं, ठीक आहे. दुसरं दुसरी गोष्ट, त्यांनी स्टेज मारलं मारलं तरी आम्ही त्यांना एक विनंती केली, सिटीचे पी आय ह्या समक्ष होते, दराडे साहेब होते, त्यांच्या समक्ष आम्ही सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं, आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही एक शब्दही आमच्या नेत्याबद्दल बोलू नका, आम्ही तुमच्या नेत्याबद्दल काही बोलणार नाही, आपण येणाऱ्या मंडळाचे स्वागत करूया, सत्कार करूया, आमचा झाला की तुम्ही करा, तुमचा झाला की आम्ही करतो. एवढं होऊन देखील त्यांनी स्टेज मारलं. स्टेज मारल्यानंतर काही समाज समाजामधले जे गावगुंड म्हणणारी लोक आहेत हे त्या स्टेजवर उपस्थित होते. यांनी नको त्या हावभावाने, नको त्या यांनी इशाऱ्याने आमच्या स्टेजवरच्या लोकांना डवचण्याचं काम केलं. आम्ही तरी देखील गप्प बसलो, परंतु माझ्या ह्या शहरातल्या माता भगिनी त्या तिथं त्या स्टेजच्या समोर तिथं बघायला होत्या. आणि हा व्हिडिओ मी एक तुम्हाला दाखवतो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा की ह्यांनी किती अश्लीलपणाचं हे केलेलं आहे, कृत्य केलेलं आहे, हे कितपत योग्य आहे.
व्हिडिओ बघा ते.
दिसतोय का तुम्हाला? आता दुसरा व्हिडिओ दाखवतो आपल्याला मी. आता हे यामध्ये काय गैर केले आम्ही, काय गैर आहे यामध्ये, काय आमच्या नेत्याने काय केलं? आमच्या नेत्याचा आम्ही फक्त हातवरी धरला, हे चुकलं का? आम्ही शेड्यू ठोकला, हे चुकलं का?
माझ्या माता भगिनी त्या तिथं शहरामधल्या उपस्थित असताना नको ते हातवारी करणं, हबाडा हा शब्द वापरणं हे कितपत योग्य आहे? हीच संस्कृती आहे का ओमराजेंची? आणि ओमराजेंनी आणि कैलास पाटलांनी ह्याला चेरिंग देणे हे योग्य आहे का? स्मित हास्य करून चेरिंग देणं हे योग्य आहे का? त्यांच्या पाठीवर हात टाकणं योग्य आहे का? हे कितपत योग्य आहे हे धाराशिव शहरातली लोक ठरवतील, ही जनता ठरवेल.
जसं आत्ताच आमच्या माननीय शहराध्यक्षांनी सांगितलं की आमच्या समोर जे महाविकास आघाडीचं स्टेज होतं त्याच्यावर अश्लील हातवारे करून पूर्ण त्यांनी आमच्याकडे बघून अश्लील हातवारे करून असा एक नाच करत होते. त्याला एक प्रत्युत्तर म्हणून फक्त आम्ही शड्डू ठोकलं. नाहीतर कसं आहे, आपल्या इथं असा प्रकार आहे की आम्ही ह्यांच्यावर भारी पडलो असा मेसेज हे सोशल मीडियातून परत देतात. हे अश्लील हातवारे करतात तसं तर आम्हाला नक्कीच जमणार नाही की भाजपची संस्कृती तशी नाहीच आहे. पण त्याला एक उत्तर म्हणून आम्ही फक्त एक शड्डू ठोकून असेही त्यांना त्यातून एक मेसेज दिला की तुम्ही जे हातवारे करताय हे धाराशिव धाराशिवच्या संस्कृतीला शोभणारं नाही आणि त्याला उत्तर म्हणून फक्त आम्ही शड्डू ठोकलेला आहे. त्याच्यात गैर असं काहीच नाही. आणि मल्हारदादा आमचे नेते तिथे उपस्थित होते, त्यांचा फक्त शहराध्यक्षाने हात उचललेला आहे, त्याच्यामध्ये अश्लील असं कुठलंच कृत्य आम्हाला तर वाटत नाही.
हे प्रकार अगोदर घडला, त्यांच्याकडून अगोदर घडला का आपल्याकडून अगोदर घडला?
त्यांच्याकडून अगोदर अगोदर घडला हा. हे स्पष्ट होण्यासाठी मी त्या दिवशी माझ्या सोशल मीडियावर फेसबुक असेल किंवा व्हॉट्सअप असेल त्या त्याच्यावर मी स्टोरी देखील ठेवली होती की हा प्रकार नेमकं सुरुवात कोणी केली, कारण की हे जनतेसमोर की समजलं पाहिजे की मला माहीत होतं की नेमकं ह्या गोष्टीचा त्यांनी दुरुपयोग करणारच आहे, पण याचं आम्ही स्पष्टीकरण अगोदरच दिलेलं होतं. आता सुद्धा हा व्हिडिओ आहे आहे आणि अजून एक व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये सुरुवात त्यांनी केलेली स्पष्ट दिसते.
हा, हे सगळं होत असताना आम्ही सगळे बीजेपीचे कार्यकर्ते स्टेजवर होतो आणि एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस आम्ही गपची बसलो. ज्या टायमाला त्यांनी अश्लील गाणे लावले आणि आपल्या माता भगिनी तिथं वरिष्ठ मंडळी, वरिष्ठ सगळे पदाधिकारी सगळे असताना सुद्धा त्यांच्या शिवसैनिकांनी अशा पद्धतीनं आमच्याकडे हात करू करू आम्हाला डिवचलं. ते डिवचल्यानंतर आम्ही शांत बसलो नाही, पुन्हा आम्ही सुद्धा दंड ठोपटले, मांड्या ठोपटल्या आणि ही पद्धत ह्या धाराशिवच्या जनतेला काही योग्य वाटली नाही आणि ही ऍक्शन होतं त्यांचं, त्याला रिॲक्शन आम्ही फक्त केलेलं आहे. आणि आमचा नेता मल्हार पाटील यांनी शब्द सुद्धा बोलले नाही.
आणि खासदार ओमराजे आणि कैलास पाटील यांनी फक्त त्यांना बळ देत होते त्यांच्या कार्यकर्त्याला. ह्या लोकप्रतिनिधीचं काम नसतं की एखादा आपला वार्षिक सण असतो गणपतीचा, सर्व जाती धर्माचे लोक तिथं उपस्थित असतात आणि त्या लोकांना जी कार्यकर्ते आगाव आहेत त्यांना पाठबळ द्यायचं काम आमदार आणि खासदारांनी केलेलं आहे. अशा गोष्टी जर केल्या तर जनतेचा विश्वास लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी नावावरनं उडून जाईल. आणि त्यांचं एकमेव टार्गेट असतं म्हणजे ते म्हणजे राणा पाटलांचं कुटुंब. त्यांचं दुसरं काय आमचे कार्यकर्ते वगैरे टार्गेट नाही. त्यांनी जर कार्यकर्त्याला टार्गेट केलं तर आम्ही त्यांना खंबीर आहे, ह्या पद्धतीने आम्ही त्यांना पुढे भविष्यात उत्तर देऊ. परंतु जनतेला वाईट हो वाटेल असं काय कृत्य आम्ही केलेलं नाही. ते सगळं काय घडलं ते त्यांच्याकडनं घडलं.
गणेश विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी जो काही प्रकार घडला आहे, हा प्रकार ज्या प्रकारे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या स्टेजवरून अश्लील हातवारे आणि हबाडासारखे शब्द वापरले जात होते, हा एकदम म्हणजे आपल्या संस्कृतीला न शोभणारा प्रकार होता. त्या प्रकाराला तो घडत असताना उबाठा गटाचे सन्माननीय खासदार तिथे उपस्थित होते आणि त्या सर्व प्रकार त्यांच्या डोळ्यादेखत घडत होता आणि ते या प्रकाराला स्वतः चेअर करत होते, स्वतः अशा वृत्तीला त्यांनी प्रोत्साहन देत होते. आणि दुसरीकडे आमचे नेते मल्हारदादा हेही भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवर उपस्थित होते, परंतु त्यांच्याकडून असली कुठलीही कृती प्रोत्साहनात्मक झालेली नाही. त्यांचा फक्त आमच्या काही कार्यकर्त्यांनी हात उचलला वरी, परंतु त्यालाही नकार देत त्यांनी हात खाली घेतला आणि डान्स केलेला नाहीये. फक्त दोन सेकंदासाठी आपल्या कार्यकर्त्यांना आपला हात उचलल्यानंतर मल्हारदादांनी हात वर केलेला आहे, त्याच्या पलीकडे केलेलं नाही. तर माझा सर्वसामान्य जनतेला आणि पत्रकार बांधवांना असा प्रश्न आहे की उबाठा गटाच्या स्टेजवरून ज्यावेळेस असे अश्लील हातवारे, अश्लील वक्तव्य होत होते आणि चेरप होत होतं, त्यावेळेस भारतीय संस्कृतीप्रमाणे अगर आपल्या आपल्या संस्कृतीप्रमाणे उबाठा गटाच्या खासदारांनी ते थांबवणं अपेक्षित होतं, परंतु ते थांब न थांबवता त्याला चेरप करणे, त्याला प्रोत्साहन देणं ही जी त्यांची वृत्ती आहे, ही वृत्ती अतिशय किळसवाणी आहे आणि याचा विचार संबंध धाराशिव जिल्ह्यातील जनता करेल.
अयोग्य आणि कुठून प्रकार सुरू झाला?
गणेश उत्सवात असा प्रकार घडणे अयोग्य आहे, परंतु तुम्ही तिथं प्रत्यक्षदर्शींना विचारू शकता, आम्ही तिथं उपस्थित होतो. हा प्रकार पूर्ण उबाठा गटाकडून सुरू झाला. त्यांनी अश्लील हातवारे करणे, अश्लील काही गोष्टी करणे, याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे उत्पत्तीने त्यांना हे दिलेलं प्रत्युत्तर होतं. याच्यात भारतीय जनता पार्टीनं कुठेही सुरुवात केलेली नाही आणि भविष्यातही आम्ही अशा प्रकारचं वर्तन आमच्याकडून कधी होणार नाही. परंतु जर त्यांनी आम्हाला असं डवसण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जशाल तसं उत्तर मिळेल.
बोललो होतो आपण आता.
गणेश उत्सव दरम्यान हा सणाचा उत्सव होता, त्या उत्सव दरम्यान जो असा प्रकार घडला, जो जनतेमधून यानंतर रोष व्यक्त होतोय की उत्सव दरम्यान असा प्रकार घडला, हा प्रकार घडणे योग्य काय योग्य आपल्याकडून काय म्हणणं आहे?
हा प्रकार घडणे हा हे शंभर टक्के अयोग्य आहे.
अयोग्य आहे आणि असं घडू नये यासाठीच आम्ही काही लोकांना पाठवलं होतं ना, हा प्रकार घडू नये म्हणून. आम्ही स्टेज मारू नका हे सांगितलं त्यांना, तरी मारलं. आमच्या समोर एक स्टेज मारलं, नंतर त्याच्यावर काही लोकांना आणून बसवलं. हे परत होऊ नये हे सगळं त्यांना आमच्या काही कार्यकर्त्यांना पाठवून त्यांना आम्ही सांगितलं तेवढ्यासाठी होतं की एक तर स्टेज मारू नका, अन्यथा स्टेज मारलं तरी आपण सामंजस्यानं एकमेकाचं पहिले तुम्ही स्वागत करा एखाद्या मंडळाचं, दुसऱ्याचा आम्ही करतो. हे आम्ही ते काही प्रकार घडू नये म्हणूनच केला होता ना. आणि तुमचा आणखी एक प्रश्न असेल की इतके दिवस का तुम्ही गप्प होतात, बरोबर आहे का? तर याच्यामध्ये गफूर शेख नावाचा एक व्यक्ती आहे जो हातवारे अश्लील करत होता. ते अश्लील हातवारे करत असल्यामुळं सामाजिक सलोखात तेढ निर्माण होईल, सामाजिक सलोखा बिघडेल, ह्या हेतून आम्ही हे व्हिडिओ सुद्धा व्हायरल केला नव्हता आतापर्यंत. आम्ही एकच विचार केला की धार्मिक तेढ निर्माण होणे, गणपतीच्या स्टेजवर एका मुस्लिम व्यक्तीनं हातवारे केलेलं हे चुकीचं आहे, हे चुकीचं समाजात मेसेज जाऊ नये म्हणून आम्ही आतापर्यंत शांत होतो.